नमस्कार, मी नितीन कुमार मधुकर पवार, गाव माझं वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये मी प्राथमिक शिक्षक म्हणून नोकरी करतोय. गेली 26, 27, 26 वर्ष पूर्ण झाले. पण मला 2021 सालामध्ये कोविड पॉझिटिव्ह झालो होतो मी आणि त्या काळामध्ये कोविड बरा झाल्यानंतर मला BP आणि शुगरने खरं तर ग्रासलं. डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर म्हणले, आता शेवटपर्यंत तुम्हाला गोळ्या चालू ठेवाव्या लागतील, आयुष्यभर तुम्हाला गोळ्याच खाव्या लागतील. खरं तर माझं मन खचलं होतं की आता गोळ्या आयुष्यभर खायच्या म्हणल्यानंतर काय, तरी 3-4 वर्ष मी गोळ्या खाल्ल्या. पण सुदैवानं माझे पुरंदर तालुक्यातील सहकारी मित्र ज्यांनी मला पुणे जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यातून ट्रान्सफर झाल्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये रुजू करून घेतले होते, ते असे माझे सहकारी मित्र श्री नारगे सर यांनी त्यांच्या मला एका ग्रुपला जॉईन केलं आणि त्या ग्रुपला सगळे ते रियान ज्यूसचेच व्हिडिओ असायचे. मी खूप विचार करायचो की ते व्हिडिओ पाहून खरंच लोकांना फरक पडत असेल का? खरं तर प्राथमिक शिक्षक म्हणजे शिक्षक सर्वच शिक्षक म्हटलं की काय होतं तर चिकित्सक खूप असतात, बऱ्याच ठिकाणची माहिती घेत असतात. मी सुद्धा तसाच खूप बारकाईनं पाहायचो की ह्यांना असा फरक पडलाय, तसा पडलाय, आपल्याला हे पडेल का? सरांना मी विचारलं तर सरांनी सांगितलं, सर तुम्ही 100% घ्या, तुमची शुगर 100% जाईल, तुम्हाला बीपीला सुद्धा फरक पडेल. म्हणून मग मी नारगे सरांनी मला हे अमृत ज्यूस हे 2-3 महिन्यापूर्वी दिलं होतं. मी त्याचं सेवन केल्यानंतर मला चौथ्या बाटलीला फरक पडायला सुरुवात झाली. 4 बाटल्या जरी घेतल्या तरी मला टेन्शन आलं की सरांनी काय मला फसवले की काय, कारण 4 बाटल्या झाल्या तरी मला फरक पडत नव्हता. पण चौथ्याच बाटलीला शेवट शेवट मला फरक पडला आणि पाचव्या बाटलीला तर मला चांगलं शुगरच्या तर बाबतीत 100% फरक पडला आणि माझी शुगर पूर्णपणे नॉर्मल लेवलला आली आणि बीपीसुद्धा एकदम कंट्रोल झाला. मानसिक स्वास्थ्य माझं चांगलं झालं. शाळेमध्ये काम करताना सतत ट्रेस असतो, दिवसभर मुलांच्या समोर उभं राहिल्यानंतर कामाचा इतका ट्रेस असतो, घरचं कुटुंबाचं सुद्धा खूप ट्रेस असतो, समाजातला ट्रेस असतो, पुढाऱ्यांचा ट्रेस असतो, गावकऱ्यांचा असतो. त्यामुळं सारखा ताण आणि या ताणामुळं खरं तर या शिक्षकांना तर शक्यतो 80% बऱ्याच शिक्षकांना, टक्केवारी नाही सांगू शकत, पण बऱ्याच शिक्षकांना या अतिरिक्त ताणामुळं हे आजार BP शुगरसारखे आजार सध्या तरी ग्रासलेले आहेत. खरं तर त्यातून जर बरं व्हायचं असेल तर खरंच हे इतकं भारी औषध, औषध नाही सप्लिमेंट आहे पा अमृत ज्यूस. हे 42 वनस्पतींच्या फळांपासून बनवलेलं हे औषध.